नमस्कार, आज पाहूयात जांभूळ या औषधी वनस्पतीचे फायदे. जांभूळ हा मूलतः दक्षिण आशिया व आग्नेय आशियात आढळणारा जंबूल कुलातील सदाहरित सपुष्प वृक्ष आहे. याला उन्हाळ्यात जांभळ्या रंगाची आणि गोड तुरट चवीची फळे येतात. तसेच आकारमानाने ही फळे पेवंदी बोराएवढी असतात. या वनस्पतीला संस्कृतमध्ये फलेंद्रा, सुरभिपत्रा व जंबू अशी नावे आहेत. सुगंधी पाने असलेला लोंबकळणाऱ्या वेलीसदृश फांद्या, तकतकीत सदाहरित पर्णसंभार असलेल्या वृक्षाचे पूर्वापार चालत असलेले नाव म्हणजे जंबू उर्फ राजजंबू असे म्हणतात. महाभारतातल्या भीष्म पर्वात हा वृक्ष आढळतो. या वृक्षाला या ठिकाणी भीष्म असे म्हणतात. या जंबू वृक्षामुळेच या अखंड हिंदुस्थानचे नाव जंबूद्वीप असे पडले आहे. रामायणात श्रीराम दंडक अरण्यात फिरताना आपली व्यथा या जंबू वृक्षासही सांगतात. लवंगाची व निलगिरीची झाडे याची कुलबंधू असल्याने हे कुल लवंगकुल असे म्हणूनही ओळखले जाते. आता पाहूयात याचे उपयोग. हा पुरातन उपयुक्त वृक्ष आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा ठरतो. जांभळाचे फळ दीपक, पाचक व यकृत उत्तेजक आहे. घरगुती औषधात जांभूळ बी गळव्यांच्या त्रासावर उगाळून लावतात, त्याने फरक पडतो. या वृक्षाचे वैशिष्ट्य म्हणजे या झाडात ठोकलेला खिळा वर्षभरात विरून जातो. तसेच पाने ठेचून लोखंडाच्या भुशाबरोबर एकत्र करून 6 महिने ठेवल्यास उत्तम लोहक्षार मिळते. जांभूळ हे पाचक आहे, तसेच ते अतिसार थांबविणारे औषध आहे. जांभळीच्या पानांचा रस आणि सालीपासून केलेला काढा घेतल्यानेही अतिसाराला प्रतिबंध होतो. जांभळाच्या सुक्या बियांतील वैशिष्ट्य म्हणजे यांत रक्तातील शर्करेचे प्रमाण कमी करण्याची ताकद आहे. तसेच चांगला पिकलेल्या जांभळांचा रस काढून बरणीत भरून ठेवून 1 वर्ष जाऊ देतात. अशा रसाला जांभळाचा शिरका किंवा जांभळाचे आसव असे म्हणतात. हे आसव खूप गुणकारी असते. जांभळाचे आसव एका वेळेस अर्धा तोळा चौपट पाणी घालून प्यावे, त्याने मोडशी व पोटदुखीचा त्रास कमी होतो. तसेच जांभळाचा मुख्य उपयोग मधुमेहावरती होतो. मधुमेहाच्या रुग्णांनी जांभळाच्या बियांचे चूर्ण दर 4 तासांनी 1 चमचा घोटभर कोमट पाण्याबरोबर घ्यावे. असे 2 महिने केल्यास मधुमेह बराच कमी आढळून येतो. तर हे होते जांभळाचे उपयोग. धन्यवाद.